सार्वत्रिक निवडणूक मतदान यंत्राऐवजी मतपत्रिकेवर घेण्याची वकिलांनी आयोगाकडे मागणी. जालना येथील वकिलांनी निवडणुका ह्या यंत्राऐवजी बॅलेट पेपर घेण्याची मागणी केंद्रीय निवडणूक आयोगाकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. केंद्रीय निवडणूक आयोग लोकसभा आणि देशातील सर्व राज्याच्या विधानसभा निवडणुकीची प्रक्रिया पार पाडतो. मतदानाचा घटनात्मक अधिकार प्राप्त असलेले भारतीय नागरिक मतदानाद्वारे आपले प्रतिनिधी निवडतात. भारतीय लोकशाहीचे निवडणूक हे प्रमुख अंग असल्याने याची प्रक्रिया संशयरहित होणे गरजेचे. परंतु मागील अनेक निवडणुकांपासून मतदान यंत्रांचा सुरक्षिततेबद्दल प्रश्न निर्माण झाले आहेत. मतदान यंत्रात हेराफेरी होत असल्याचे आरोप सातत्याने होत आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर मतदाराला मतदानाचा पवित्र हक्क बजावताना त्याच्या गोपनीयतेबद्दल संशय निर्माण होत आहे. मतपत्रिकेद्वारे होणाऱ्या पूर्वीच्या प्रक्रियेत केलेल्या मतदानाची पक्की खात्री मतदाराला असायची, कारण त्याचे मतदान कोणत्याही यंत्राद्वारे होत नसे. प्रत्येक मतदार हा तंत्रज्ञानात तज्ज्ञ नसल्याने त्याला यंत्राद्वारे होणारे मतदान हेरफेररहित असल्याची खात्री नाही. त्यामुळे येत्या लोकसभा निवडणूक आणि त्यानंतर सर्वच सार्वत्रिक निवडणुका मतदान यंत्राऐवजी मतपत्रिकेवर घेण्यात यावी अशी मागणी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत करण्यात आली आहे. निवेदनावर ॲडव्होकेट विनायक चिटणीस, शिवाजी अदमाने, रामेश्वर गव्हाणे, संजीव गायकवाड, गजानन जक्कलवार, वैभव खरात, गावजी धोंडे, गजानन मांटे, अन्याय सुहानी, DK Kulkarni, Kamran Khan, Pradeep Lekurwale, Syed Mudassir या सर्व वकिलांची निवेदनावर सह्या आहे.